बघा आज या वासराची विक्री झालेली आहे. दोन जोड्या आहेत ना?
हो, दोन
दोन जोड्या आहेत बघा, एकदम भारी असे वासरं दिलेले आहेत. अं, कुठले होते?
धुमेगाव.
धुमेगावचे. घेणार आहे घेणार आहे
धुमेगाव घेणारे दोन सामानगावचे आणि दोन शोभानगरचे.
हां अं, काय किंमत सांगितली होती काय नाही?
काय किंमत सांगताना अलीकडे गोऱ्याची साठ हजार सांगितले होते.
हां
अलीकडे गोरे दिले तर त्रेपन्न हजार रुपयाला.
त्रेपन्न हजाराला दिली का? पुढचे यांची काय सांगितली होती?
पलीकडे पंचावन्न सांगितले ते, पन्नासला दिले.
हम्म. पन्नासला दिली का? तर बघा हे वासर आज विक्री झालेली आहेत. आज तुमचं नाव काय हो? माझ्या ध्यानात राहत नाही.
सोनू गलदर.
सोनू भाऊ, आपलं सोनू भाऊच अं, गलधर.
हा, गलदर गलदर.
आणि असे वासरं घेण्यासाठी संपर्क करा ना, सांगा ना.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ तीस त्र्याण्णव एकोणसाठ.
तर बघा असे वासरं घ्यायचे असेल तुम्हाला आदत तर शंभर टक्के आपले सोनू भाऊ यांना संपर्क करा, एकदम भारी असे वासरं भेटते. तर मंडळी बघा आमच्या गावकऱ्यांनी आज वासरू घेतलंय शिंगल. अं, वैजनाथ भाऊ किती किंमत सांगितली होती यांनी?
यांनी बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार किंमत सांगितली होती का?
हा, आदत आहे.
कसं आहे दाताला? आदत आहे का? घरी एक नेला का याला जोड नेला का?
हा, हा, नाही.
तर बघा याची म्हणजे आपलीच गावातली इथं यांनी घेतलेली आहे. आणि कोणाची दावण आहे यांची का? तर ठीक आहे बघू. आज आमच्या गावकऱ्याने एक बैल घेतलेला आहे, भारी आहे, बोधेगाव बैल बाजारामधून. तर यांच्याकडे ह्या जोड्या आहेत. हो किती जोड्या आणल्या आज? हे काय मस्त इथं. आज मुलगा नाही आला का? कुठं पंक्चर?
पंक्चर काढू गेला.
किती आणले आज? सात. एक आमच्या गावकऱ्याला दिली तुम्ही. याची काय किंमत सांगतात? पस्तीस हजार. दाताला इकडे माझ्या हातात हात द्या थोडा, करंट येईन थोडा. हात दे या वरात
पण ना कमी
कमी जास्त होईल. याची काय किंमत सांगतात?
पस्तीस
पस्तीस हजार. या वरात धरलेलं आहे का नाही?
कमी जास्त होईल. हा चालेल.
चालू आहे का? ह्या वासराची चाळीस हजार.
चाळीस.
आज सगळे सुट्टीच इथं. या वरात थोडंफार कमी जास्त होईल.
हा होईल.
आदत आहे का द- दोन आदत आहे.
आदत आदत
ह्या वासराची काय सांगितली?
ह्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. सोडून दाखिला माग ते काय जोड आहे इथं?
चालेल.
जोड आहे, जोड जोड. ह्या जोडीची काय किंमत सांगतात?
कोणत्या?
हे हे एक आणि हे सुट्टा आहे का?
नाही, जोड पंचेचाळीस.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली. बघा आज त्यांच्या दावणीचं म्हणजे आपल्या गावकऱ्यांनी एक घेतलेला आहे. तर यांच्याकडे काय मासे म्हणजे आदत बच्चे असतात. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर संपर्क नंबर द्या आता तुमचा. बाबाला नाही सांगता येणार का तुम्हाला नाही माहीत?
अहो छापा बरं आम्ही आपण.
व्यवहार चालू आहे आता. ठीक आहे.